विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज करमाळा येथे शंभूराज जगताप यांचे कार्यकर्ते आणि आपण मोठ्या प्रमाणात दिसत या ठिकाणी जमा झालेले दिसत आहेत, काय कारण सांगाल?
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जो उपोषणाचा लढा चालू केलेला आहे, त्या लढ्याला पाठिंबा देण्याकरता करमाळा तालुक्यातील सकल मराठा समाज यांच्या सहकार्याने सोबत घेऊन आम्ही आदरणीय शंभूदादा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व मराठा समाजाचे युवक मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी करमाळा तालुक्यातून एक 60 ते 65 फोर व्हीलर गाड्या घेऊन मोठ्या उत्स्फूर्तपणे निघत आहोत.
आज जरांगे पाटील यांचा किती उपोषणाचा दिवस आहे?
आज जरांगे पाटील साहेब यांचा 5वा उपोषणाचा दिवस आहे आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे समाजासाठी, त्या त्यागाला पाठिंबा देण्यासाठी आज पूर्ण करमाळा तालुक्यातून सकल मराठा समाज घेऊन आम्ही त्यांना प्रोत्साहनपर पाठिंबा देण्यासाठी निघत आहोत.
करमाळा तालुक्यातील पुढची दिशा काय आहे आपली?
करमाळा तालुक्यात पुढची दिशा सकल मराठा समाज मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाकरता एका छत्राखाली आणून आरक्षण मिळेपर्यंत लढत राहणे हीच पुढची दिशा आहे आमची.
आंदोलनाची कुठेतरी दिशा बदलावी किंवा काय, कारण की त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे समाजाच्या दृष्टीने.
पाठिंबामुळे चालू आहे आम्ही सगळे. आम्ही जो चाललो आहे, त्यांनी जो उपोषणाचा लढा चालू केला त्याला पाठिंबा देण्यासाठी चाललेलो आहे आणि प्रशासनावर दबाव येण्याकरता, आरक्षण मिळण्याकरता जेवढ्या काही योजना राबवता येतील अहिंसेच्या मार्गाने त्या आम्ही राबवण्यासंदर्भात चर्चा करणार आहोत.
सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे यांचं जे उपोषण सुरू आहे त्याविषयी राजकीय उदासीनता कुठेतरी दिसून येते, याविषयी काय सांगा?
मी पर्सनली बाकीच्यांचं सांगण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी केलेलं आहे आणि आजची परिस्थिती पाहता तर मराठा समाजाबद्दल आणि मराठा समाजामध्ये लोकांमध्ये जागरूकता झालेली आहे. आरक्षणाची गरज त्यांना शिक्षणामध्ये त्यांनी त्यांचा अजेंडा ही स्पष्ट केलेला आहे. कोणताही राजकीय हेतू त्यांनी मधात कधीच ठेवलेला नाही आहे. काही पातळीवर लोकांनी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण आज वास्तविकता पाहता तसं काही दिसून येत नाही. म्हणून त्यांना पाठिंबा देण्याला सर्वजण राजी झालेले आहेत आणि आम्ही सुद्धा करमाळा तालुक्याच्या वतीने सर्वजण कोणताही पक्ष गट न पाहता त्यांना पाठिंबा देण्यासाठी जाणार आहे. आज
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे यश म्हणून त्यांना अद्यापर्यंत कोणीही म्हणजे असे जे खासदार आहेत निवडून आलेले मराठा समाजाचे ते भेटण्यासाठी गेलेले नाही.
म्हणजे इतर समाजातनं भेटायला गेलेले नाही.
मराठा समाजाचे
मराठा समाज जे त्यांचा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. आज आम्ही युवकांच्या आणि मराठा समाजाच्या भविष्यासाठी चाललेलो आहे. आम्ही इथं काय कोणती बॅनरबाजी किंवा हे केलेलं नाही आहे. आदरणीय दादासाहेब लबडे आणि सागरभाई दौंड यांनी हा करमाळा तालुक्यात आपण सकल मराठा सगळे सोबत मिळून जाऊ आणि मला आमंत्रित केले. ह्याच्यात काय मी स्वतः कधीच त्यांना मी म्हणलो नव्हतो. चांगला मुद्दा आहे आणि युवकांना सुद्धा वाटतं की आरक्षण त्यांच्या शिक्षणासाठी गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण मिळून चाललेलो आहे. पण राजकीय दृष्टिकोनाने तिथं जाणं म्हणजे चुकीचं आहे. जरांगे पाटील साहेबांनी पण त्याच्यात कधी राजकीय दृष्टिकोन आणला नाही. ते वैयक्तिक भाग वेगळा की त्यांना राजकीय दाखवण्याचा हेतू केला, पण अजून तर तसं काय आढळून आलेलं नाही आहे. प्रशासनाला फक्त विनंती असेल की आम्हाला आरक्षणामध्ये त्यांनी सपोर्ट द्यावा.
आणि मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात पाठिंबा देण्यासाठी सर्वजण कार्यकर्ते, जगताप गटाचे जे कार्यकर्ते आहेत, हे जगताप गटाचे कार्यकर्ते शंभुराजे जगताप यांच्या नेतृत्वाखाली सागर दौंड आहेत, सर्व जगताप गटाचे जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते आज मनोजदादांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत, निवेदन देणार आहोत आणि त्यांचं समर्थन त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आम्ही कुठल्याही राजकीय हेतून जात नसून सामाजिक आणि समाजासाठी शंभूदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देणार आहोत.
मनोज जरांगे
जवळपास 60, 65, 70च्या आसपास गाड्या सोबत आहेत आणि हे कार्यकर्ते जे आलेले आहेत स्वयंस्फूर्तीनं आलेले कार्यकर्ते आहेत. फक्त कार्यकर्त्यांपर्यंत कार्यकर्त्यांना समजलेलं आहे की दादा जाणार आहेत, दादा जाणार आहेत म्हटल्यानंतर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्रितरित्या जाणार आहेत.
म्हणून या सध्याच्या जे अंतरवाली सराटीकडे आपण प्रस्थान करतात यामध्ये किती समाजाची लोक सामील झालेली आहेत?
याच्यामध्ये जातीभेद अजिबात नाहीये. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व जाती धर्माची लोक आज याच्यामध्ये सहभागी आहेत. मराठा समाजाचा
वाक्यच आहे ना कुणाच्या विरोध करण्यासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी.
आम्ही कुठल्याही मराठा समाज हा कुठल्याही जातीच्या आरक्षणाला अजिबात विरोध करत नाहीये. फक्त समाजाचं म्हणणं काय आहे की फक्त आम्हाला आरक्षण द्या.
नाही, आपल्या आपल्या
या ठिकाणी सगळे 18 पगड जातीचे सगळे लोक याच्यामध्ये सहभागी आहेत, सर्व लोकांनी समर्थन दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठला समाज आहे कुठला नाही याच्यात अजिबात जाती धर्म अजिबात याच्यात विषयच नाहीये. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन आम्ही तिथं जाणार आहोत.
आज आपण अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी चाललेला आहात, काय सांगाल याविषयी?
मनोजदादा जरांगे पाटील हे समाजाचे संघर्ष योद्धा आहेत. त्यांना सगळ्या स्तरातून सगळ्या समाजाकडून त्यांच्या उपोषणास पाठिंबा मिळत आहे. आपण ना कुणाच्या विरोधात किंवा फक्त आमच्या हक्कासाठी हे आंदोलनाला पाठिंबा देत आहे. मग बाकी एवढंच बोलतो आणि शासनाने त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात एवढी विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी.
मनोजदादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. अरे ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.